Audio Jungle.
Ahmednagar तोफखाना भागात नशेड्या टोळीकडून धुडगूस व तोडफोड. तोफखान्यात नवरंग व्यायामशाळेजवळ हनुमान पान सेंटरवर काही नशेडी टोळीकडून मध्यरात्री पान टपरीवर येऊन शेजारी असलेल्या दगडाने टपरीची तोडफोड केली आहे व तेथे असलेल्या कॅमेऱ्याची सुद्धा नासधूस केली. सकाळी अक्षय सब्बन यांनी सीसीटीव्ही पाहिल्यावर त्यांच्या सर्व प्रकार लक्षात आले व नंतर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला ही घटना सांगितली, पण पोलिसांकडून अजून दखल घेतली गेलेली नाही. या तोडफोडमध्ये काही पोलिसांची मुलं असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करत आहे. सर्व प्रकार रोज घडत आहे. दोन दिवसापूर्वी सुद्धा रामवाडी येथे काही समाजकंटकांकडून एका धार्मिक स्थळाचे गेटवर लाथा मारून धुडगूस करत होते. तरी पोलिसांकडून रात्रीचा गस्त वाढवावी ही मागणी नागरिकांमधून होत आहे.
Audio Jungle.